लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सातारा येथे सैनिक स्कूलमध्ये विभागीय शिक्षण परिषद संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर अंतर्गत कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षणाचा दर्जा उंचावणे आणि अडचणी, यशोगाथा, महाराष्ट्र शासनाने शिक्षण विभागामार्फत केलेल्या अभियानाच्या कार्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली सातारा येथे संपन्न झाली. यावेळी नामदार शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी शासनाच्या विविध उपक्रम शालेय मुलांच्यापर्यंत पोहोचवून इयत्ता दुसरी ते पाचवी वर्गातील शालेय व त्यांच्या अध्ययन क्षमता, पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, कौशल्य निश्चित करण्याचे उद्देशाने ही परिषद आयोजित करण्यात आली असल्याचे सांगितले. यावेळी शिक्षकांनी आपापल्या शाळेचा प्रगतीचा आढावा, शाळेमध्ये राबवत असलेले उपक्रमाचे यशोगाथा मांडणी केली. या शिक्षण परिषदेमध्ये 15 शिक्षक व 5 शिक्षण अधिकारी यांचा समावेश होता. यामध्ये टाकवडे, तालुका शिरोळ येथील कुमार शाळेच्या अध्यापिका अर्पणा परीट यांचा समावेश होता. त्यांच्याबरोबर देसूरकर मांडवाळे, अनिकेत म्हैशाळे कागल, सुहास पाटील हातकणंगले, सुरेश पाटील बांबवडे, दीपक पिंजरे गगनबावडा, आनंद पाटील बाचणी, सुनील अस्वले पन्हाळा, शशिकला पाटील जाळोबावडी, नित्यानंद हुद्दार, गणेश पाटील फिजिवडे, किरण पडळकर कोल्हापूर, मारुती पाटील इचलकरंजी यांचा या परिषदेमध्ये सहभाग होता. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 प्राथमिक शिक्षणाधिकारी यांचा समावेश होता.